TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
माझ्या विचाराचा खासदार निवडून द्या, पुरंदरचा बारामतीसारखा विकास करून दाखवतो, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. ते पुरंदर तालुक्यातील सासवड इथे आयोजित करण्यात आलेल्या शेतकरी मेळाव्यात बोलत होते. माझ्या विचाराचा खासदार निवडून दिला तर येणाऱ्या बजेटमध्ये गुंजवणी धरणाचं पाणी आणण्यासाठी निधी मंजूर करणार असल्याचं अजित पवार म्हणाले. एकतर मी शब्द फार जपून देतो, दिला तर तो पूर्ण करतो, असेही ते म्हणाले. पुरंदर उपसा सिंचन योजना व्यवस्थित चालली तर सोमेश्वर कारखाना चांगला चालेल, असं अजित पवार म्हणाले. निवडणुका आल्या की वीज द्यायचं, पण आता कायमस्वरूपी योजना सोलर पंप शेतकऱ्यांना दिली जाणार असल्याचं अजित पवार म्हणाले. काही भागात बिबट्या फिरत आहेत म्हणून दिवसा पंप सुरू राहावे यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. अनेक कामं सुरू आहेत, रस्ते, आरोग्य याचं काम सुरू असल्याचं अजित पवार म्हणाले. मी केलेली कामं सांगण्याची वेळ आली आहे म्हणून सांगत आहे, नाहीतर अनेक कामं झाली आहेत पण कधी मी सांगत नव्हतो, लोकांसारखी जाहिरात करत नव्हतो, असंही अजित पवार म्हणाले. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांवर चालतो. विकास कामे करायची आहेत पण माझ्या विचाराचा खासदार निवडून द्या, अनेक विकास कामे करू अशी ग्वाही अजित पवारांनी दिली आहे. आमचे विरोधक निव्वळ चुकीचा प्रचार करत आहेत, दिशाभूल करत असल्याचं अजित पवार म्हणाले. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांनी एकत्रित येऊन सगळ्यांनी कामं करा, या पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी एकत्रित येऊन काम करा, तुम्ही सर्वांनी साथ द्या, असंही अजित पवार म्हणाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.